सर्वांना शुभ सकाळ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आहे ना बघा हे मंदिर कसं सुनं सुनं झालेलं आहे. कालच आहे ना सप्ताहाची सांगता झाली, बारा एक वाजला होता जेवण करूस तर. आणि आता बघा बरं हे सर्व मंदिर आहे ना असं सुनं झालंय, इथं कोणीच नाही. नाही तर आहे ना रोज सात वाजता आहे ना पारायणावाले आहेत ना इथं आहेत ना पारायण करण्याकरता येत होते, इथं व्यासपीठ होतं. आणि आता बघा बरं कोणीच दिसत नाहीये, काहीच आवाज नाही काय नाही. आणि आमचा पण आहे ना नाश्ता राहायचा रोज सकाळच्या वेळेस, पण आता नाश्त्याला पण आम्ही काय आलेलो नाहीये. सकाळी चालण्याकरता आले होते तेव्हाच बघितलं एवढं सामसूम झालंय ना.
पारायणवाले आणि विनेकरी जे राहतात ना ते सकाळचं सातलाच यायचे. मग त्यांच्याकरता आहे ना नाश्ता रोज सकाळचं आहे ना आठ वाजता यायचो आम्ही करण्याकरता आणि रोज पोहेच करत होतो. पण लाटच्या दिवशी आहे ना आम्ही ना भजे आणि पाव असा आहे ना नाश्ता ठेवला होता, जेणेकरून आहे ना जे वाचन करतात त्यांना तर भरपूरच पुण्य राहतं, पण आम्ही ना सेवा करीत होतो जेणेकरून आपल्याच्याने का होईना काही घडावा. आमचं आहे ना ह्याच वर्षी ना नाश्त्याचं नियोजन होतं, जेणेकरून म्हटलं इथून पुढे ना आपण आहे ना आपल्याच्याने जोपर्यंत होईल तोपर्यंत नाश्ता करू. त्यामुळे आज आहे ना वेगळाच काही ना नाश्ता ठेवला होता.
आमच्या आचारी
सात दिवस आहे ना असं प्रसन्न वातावरण होतं. सकाळचं आहे ना नाश्ता करून गेलो की दुपारच्या वेळी जेवणाकरता पण मंदिरातच यायचो. पाच वाजले की लगेच हरिपाठाची तयारी व्हायची, जेणेकरून आहे ना पाच ते सहा हरिपाठ व्हायचा आणि त्यानंतरून आहे ना महाराज लोक यायचे कीर्तन करण्याकरता, म्हणजे नऊ दहा जेवण करूस तर वाजायचे. पण आता ना रानातले पण कामं चालू आहेत, त्यामुळे ना दिवस आहे ना निघून जातो.
काय बघता?
तर आज झेंडूचे फुलं तोडण्याकरता घेतले होते, कारण की ना आपल्या आस्टरचे फुलं आहेत ना आता कमी झालेले आहेत. ही ना घरामागची आस्टर आहे, यामध्ये ना एखादा अर्धच आहे ना तुरळक झाड आहे ना हिरवं दिसत आहे, त्याच्यावर ना एखादा अर्धच आहे ना फुल आहे, जेणेकरून आता आहेत ना ह्या वावरात आहे ना क्विंटल दोन क्विंटल माल निघत होता ना तिथं आहे ना वीस ते तीसच किलो माल निघत आहे, जेणेकरून आता ही आस्टर संपलेली आहे. दोन्ही वावरात असंच झालेलं आहे, त्यामुळंच आहे ना झेंडूचं आहे ना दुसरं नियोजन केलं होतं आपण. हे जरी फुलं संपले ना तर झेंडू आपला चालू राहील, जेणेकरून आहे ना घर खर्च होईना आणि इतर खर्च पण निघत. आता हे वावर आहे ना एक दोन तोडा करून आहे ना नीट करून टाकायचं आहे. यामध्ये आहे ना हरभरा किंवा आहे ना मेथीची किंवा शेपूची भाजी करणार आहे, ते पण पाणी टिकण्यावर आहे. जर पाणी टिकत असेल तरच नियोजन करायचं आहे. बघा बरं आता हे किती भारी फुलं दिसत आहेत. हे झाडाचे फुलं आहेत ना नंतरून चालू झालेले आहेत, जेणेकरून पहिले झाडं खराब झालेत आणि काही झाडं आहेत ना असे चालू आहेत. आता दिवस पण मावळत आलेला आहे आणि मुलगा आहे ना भरणं करीत होता. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे असेच रानातले नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा.